तर सर्वच लाडक्या बहिणींसाठी डबल मोठी आनंदाची बातमी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केली घोषणा. आता 8 मार्च म्हणजेच महिला दिना दिवशीही आणि होळी दिवशीही लाडक्या बहिणींना मिळणार डबल गिफ्ट. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. महायुती सरकारची जय्यत तयारी. लाडकी बहीण योजनेतील मार्च व फेब्रुवारीचे पैसे एकत्रितपणे देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. यंदा महायुती सरकार दुसऱ्यांदा स्थापन झाल्यानंतर हे पहिलेच अर्थसंकल्पीय अधिवेशन असल्यामुळे अपेक्षा वाढल्या आहेत. येत्या 10 मार्च रोजी अर्थमंत्री अजित पवार हे अर्थसंकल्प जाहीर करणार आहेत. त्यापूर्वी विधिमंडळामध्ये विरोधकांनी जोरदार टीका करण्यास सुरुवात केली आहे. यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये लाडक्या बहिणींसाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेण्याची शक्यता आहे. यामध्ये येत्या महिला दिनाच्या निमित्ताने महायुती सरकारने खास गिफ्ट देण्याचे ठरवले आहे. आदिती तटकरे यांनी पत्रकारांशी संवाद साधताना लाडकी बहीण योजनेच्या पुढील हप्त्याबद्दल माहिती दिली आहे. तसेच 8 मार्च रोजी जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून विधिमंडळाचं विशेष सत्र होणार आयोजित करण्यात येणार आहे असल्याची माहिती देखील त्यांनी यावेळी दिलेली आहे. तर याशिवाय राज्यातील जनतेची लाडकी बहीण योजना म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबतही महत्त्वाची माहिती जनतेला द्यायची आहे. लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता येत्या 8 मार्च रोजी वितरित केला जाणार आहे. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला सर्व लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा होईल. येत्या 5 ते 6 मार्चपर्यंत योजनेचा लाभ वितरित करण्याची प्रक्रिया सुरू होईल. येत्या 8 मार्च रोजी योजनेचे थेट पैसे महिलांच्या खात्यात उपलब्ध करून देणार आहोत. महिला दिनाचं औचित्य साधून आम्ही 8 मार्च रोजी गेल्या महिन्याचा हप्ता वितरित करत आहोत, अशी माहिती अदिती तटकरे यांनी दिली आहे. तर राज्यात पात्र लाडक्या बहिणींची योजना बंद होणार नाही, लाडक्या बहिणी योजनेपासून वंचित राहणार नाही, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. राज्यात महायुतीचं सरकार आलं आहे आणि सरकार आता ती योजना बंद करेल अथवा या योजनेचे निकष कठोर करून पात्र महिलांची संख्या कमी करेल असे दावे केले जात होते. मात्र उपमुख्यमंत्री यांनी स्पष्ट केलं की ही योजना बंद होणार नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळाला आहे. मात्र अपात्र महिलांवर योजनेतून बाद होण्याची टांगती तलवार आहे.